Viral video. पहिले आईचा गळा घोटला, नंतर भावाचा जीव घेतला. एकुलत्या एक लेकीनं संपूर्ण कुटुंब संपवलं, कारण ऐकून पोलिसही हादरले. त्याआधी या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर रविवार तेवीस जून रोजी हरियाणातील यमुना नदी येथील दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घरात एक दोघांचे मृतदेह आढळले आहेत. पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा घरातील पंचेचाळीस वर्षीय मीना सोनी आणि तिचा तेवीस वर्षाचा मुलगा राहत्या घरी त्यांची हत्या करण्यात आली होती. पोलिसांनी तपास केला असता कपाट देखील उघडे दिसले आणि त्यातील दागिनेही गायब होते. घरातील दोघांची हत्या करून त्यानंतर लूट. परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस इतरांशी शेजारी चौकशी केली असता त्याचवेळी एक मुलगी दाखल झाली. पोलिसांनी तिची चौकशी केली असता कुटुंबातील सदस्य त्यांची एकुलती एक मुलगी चौकशीने तिने म्हटले आहे की ज्यूस आणण्यासाठी बाहेर गेली होती. त्याने मृतदेह स्वच्छतेने केला असता पाठवले रुग्णालयात. त्यानंतर तिची चौकशी केली असता सी सी टी व्ही camera दिसला नाही, मात्र तो सी सी टी व्ही सकाळपासून बंद होता. त्यावर त्या मुलीवर पोलिसांचा संशय.